ते भावांनो, टॅक्सी ब्लॉगर या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज तारीख 10 आहे बरं का. एअरपोर्टला आलोय आत्ता मी. वाजलेत मला 12:45ला बुकिंग आहे वारजे आदित्य गार्डनची. 700 रुपयाची रिझर्वेशन ॲक्सेप्ट केले होते, तर आत्ता झाले 1400 रुपये. ज्या दिवशी व्हिडिओ बनवाल त्या दिवशी धंदाच होत नाही माझा, त्यामुळे मी व्हिडिओ बनवायचं सोडून दिलं होतं. आज म्हटलं वेळ आहे तर बनवून घ्यावं. तर एअरपोर्टला जाम लागलाय, भरपूर जाम लागलाय, भयानक जाम लागलाय. सिम्बॉयसेसच्या इथं आहे मी आत्ता. तर विषय काय माहिती आहे का, 2 वाजलेत भावानं, 2 वाजले 3 मिनिटं कमी आहेत. आदित्य गार्डनला आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. आदित्य गार्डनला आलोय आत्ता. 687 रुपये दिलेत मला उबेरने. 12:30 वाजताची बुकिंग होती ती, तर 2 वाजल्यात ड्रॉप करून. 2 वाजता ड्रॉप केलाय भावांनो. एअरपोर्टला आहे ना रिझर्वेशन ट्रिप घेऊन चुकी केली बरं का मी. तेवढ्या टायमिंगमध्ये माझा डबल धंदा झाला असता कुठंतरी. आणि आदित्य गार्डनला आलो इकडं वारजेच्या साईडला. इकडं ट्रिप पडतायत का नाही काय माहिती, आता बघायला लागन पडतायत का नाही. नाहीतर मग परत मग इकडं त्या शॉर्टकटवरनं कोथरूडमधनं मग तिकडं न स्टॉपकडे जायला लागणार आहे मला. अवघड अवघड विषय झालाय. चला राहू द्या. 2200 रुपये झालेत माझे, 2200 नाही सॉरी 2100 रुपये झालेत माझे. तर बघू आदित्य गार्डनवरून कुठली ट्रिप पडते. हे बघू शकता आदित्य गार्डन इकडं, या सोसायटीत ड्रॉप झाला माझा. तर एवढा घाण मॅटर झालाय ना भावानं माझ्यासोबत. आता मग अशी एअरपोर्टला होतो, आता आलोय कॅम्पात आहे स्वारगेटच्या इकडे. ड्रॉप केला कस्टमरला इथं. तर विषय काय झाला माहितीये का, कर्वेनगरवरून एअरपोर्टला गेलो, ट्रिप पडली मला नाही का, मीटरने घेऊन गेलो होतो, स्क्रीनशॉट बघू शकता. मग एअरपोर्टवरून एक रेट देत नव्हतं एअरपोर्टला. मला मग धानोरीची एक ट्रिप पडली होती 200 रुपयाची. म्हटलं जावं एक ट्रिप 4 किलोमीटर ड्रॉप करून यावं परत नाही का, लगेच दुसरे भेटेल कुठले तरी चांगली नाही का, रेट वाढून येईन आपल्याला. तर गेलो, पिकअप केलं, OTP टाकलं, गाडी बंद होती. गाडी चालू करतो, गाडी चालू आहे ना. आणि पेट्रोल संपलं होतं बरं का. संपल्यावर आपल्याला कळतं तिथं बटन आहे, बटन दाबल्यावर चालू होती गाडी. CNG वर कन्वर्ट होती, CNG वरच कन्वर्ट आहे ना. मग झाकण उघडून बघितलं मी, ते झाकण टाकतोय, झाकण उघडून बघितलं, परत बसवलं बुच्चन बसा ना. मग दोघांना फोन केला, नशीब दोघं जण एअरपोर्टला होते. मग ते आले, गाडी जरा साईडला घेतली. सेकंड फ्लोअरवर गाडी बंद पडली माझी. सेकंड फ्लोअरवर पिकअप करतो आपण उबेरच्या ह्याच्यात. मग आले, मागं पुढे केले, नंतर सहज बसलो बरं का. पेट्रोल आणायला पाठवलं होतं एकाला, पेट्रोल घेऊन येत होता, बसलो होतो सहज स्टार्टर मारला, चालू CNG वर कन्वर्ट झाली ना. झाल्यावर मग तसंच काय केलं माहितीये का, ती ट्रिप कॅन्सल झाल्यामुळं दुसरी ट्रिप पडली मला ह्याची, आलो घेऊन 200 रुपये, तर 200 रुपये म्हटलं 10 किलोमीटर आधी बाहेर पडावं एरोमॉल मधनं, पेट्रोल टाकून घ्यावं. पेट्रोल टाकले, आत्ता 300 रुपयाचं पेट्रोल टाकले, झाली चालू देवाच्या नशिबाने. मी म्हटलं हे काय नवीन बाबा प्रॉब्लेम आहे. आणि ते पण एरोमॉलला गाडी बंद पडणं म्हणजे खूप अवघड किस्सा आहे. डेंजर डेंजर झालं, डेंजर माझ्यासोबत. हातपाय म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, मस्त होते बरं का, एक दोघं जण होते कॉन्टॅक्ट मधले. आणि गॅरेजवाल्याला पण कॉल केला होता, गॅरेजवाल्याने कॉल उचलला तर त्याला विचारलं असं असं CNG वर कन्वर्ट आहे ना गाडी माझी, काय करू? तर तो म्हटला पेट्रोल आहे का? पेट्रोल नाहीये. मग बटन दाबून चालू कर, चालूच आहे ना म्हटलं नाही का. मग नाही, मग एकदा काय काम कर म्हटलं, पेट्रोल टाक. पेट्रोल टाकलं, पेट्रोल टाक म्हटलं, ठीक आहे चालतंय म्हटलं नाही का. मग दोघांना पाठवलं होतं, दोघं जण आले होते, त्यांनी फोन केला होता एकाला पेट्रोल घेऊन येताना म्हणून नाही का. आणि पेट्रोल पण देत नाही हो बाटली बिटलीमध्ये नाही का. तर तेवढंच झाली चालू. मग ही कॅम्पातली पडली होती, घेऊन आलोय. आता एक जरा पर्सनल बुकिंग आहे मला याच्यातली, आपले बिबेवाडीतनं एअरपोर्टला पर्सनल बुकिंग आहे 500 रुपयाची, चाललोय घेऊन एअरपोर्टला ड्रॉप करतो, एअरपोर्टवरनं परत घरी जातो. विषय संपवतो नाईटचा आजचा. तर असा नाईटला घटना घडली. गाडी जर चांगली असली ना तर काय वाटत नाही, गाडीला जर काय झालं ना बत्तेच गोल होत्यात माझ्या, तर माहिती आहे का, कळतच नाही, डायरेक्ट कोम्यात जातो मी, कोम्यात. एवढा घाण विषय होतो भावांनो नाईटला. आता वाजले सकाळचे 5 भावांनो, पिकअपला आलोय मी, या सोसायटीतनं पिकअप आहे, इथं गेटवर येऊन थांबलोय. तर विषय असा आहे, आता वाजलेत 5, तर 5 वाजेपर्यंत माझे आहेत ना 2800 रुपये झालेले आहेत समथिंग काहीतरी. कंटिन्यू ट्रिप मारलेत रात्री, आणि काही मीटरने मारलेत, काही उबेरने मारलेत. तर उबेरचेच सांगतोय मी, मीटरने धरलेलं नाही आहे त्याच्यात. उबेरचेच 2800 काहीतरी झाल्यात. आत्ता 500ची घेऊन चाललो आहे एअरपोर्टला. 5:15ला पिकअप आहे यांचा, 5:15ला ये म्हणले होते. शोभा सवेरामधनं पिकअप आहे, बिबेवाडी. यांना ड्रॉप करतो, मग तिकडनं एअरपोर्टवरून एक घराकडची घेऊन जातो होत्यात 3300 काहीतरी. आणि CNG टाकला होता मी मगाशी, टाकलाय 545 रुपयाचं CNG टाकलं शिवाजीनगरला. कर्वेनगरवरनची एअरपोर्टला ट्रिप घेऊन चाललो होतो, तेव्हा CNG टाकला. मग कस्टमरला कस्टमर चांगले होते, थांबले होते, ते म्हटले टाकून घ्या म्हटले, वेळ त्यांच्याकडे खूप होता. तर येताना पण कस्टमर भारी भेटला होता, बँकॉकवरून आला होता, किस्से सांगत होता त्याचे नाही का. तर बघू आता कस्टमरला फोन करतोय, आलोय म्हणून सांगतो त्यांना, काय म्हणतात बघू. आणि पण 7 वाजलेत आता, घरी चाललोय मी. स्वारगेट एअरपोर्टवरून स्वारगेटची ट्रिप पडली होती, काय दत्तवाडीला ड्रॉप केला 312 रुपयामध्ये एअरपोर्टवरून. काय रेट काय भयानक नव्हता तिथं, चांगला देत नव्हता. 7 वाजलेत आता, झोप पण यायला लागले, म्हटलं घरी जावं. तर टोटल धंदा 3600 रुपये झालाय माझा मीटरचे आणि प्रायव्हेट ट्रिप सोडून भावांनो. तसं प्रायव्हेट ट्रिप 500चे होते. आणि दुसरी गोष्ट उबेरची एक मीटरनी एक मारले माहिती आहे का? मीटरनी एक मारले म्हणजे 100 रुपये एक्स्ट्रा वाढून दिलेत, बाकी काय नाही. एवढे 3600 उबेरला झालेत फक्त, उबेरला 3600 रुपये मीटरचे सोडून. आज शुक्रवार नाईटचे चाललोय घरी. तर अशा पद्धतीने नाईटला धंदा झालाय भावांनो. काय काय प्रॉब्लेम आले, काय काय नाही बघितलंच असेल तुम्ही. CNG स्टार्टिंगवरनं CNG टाकून ते पहिली ट्रिप दुसरी ट्रिप करत बसला ना भावांनो, धंदा होत नाही. त्यामुळे मी आहे ना आधी धंदा करतो, मग निवांत व्हिडिओ बनवत बसतो भावांनो. त्यामुळे कसं होतं, दाखवायला इंटरेस्ट येतं ना तुम्हाला, अशा पद्धतीने असा धंदा झालाय, ते झालंय, ते झालंय, नाही का ना. मी काय करतो, आधी धंदा करतो, नंतर ना मग शेअर करतो तुमच्यासोबत जे जे घडलंय जे जे नाही, नाही का. तर बघू आज संध्याकाळी काढणार आहे परत, शनिवार आहे, शनिवार आहे. आज किती धंदा होतो, काय किती धंदा होतो, काय होतो ते बघा उद्याच्या व्हिडिओमध्ये भावांनो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.